JALNA शहरातील मोकाट कुत्रं, कचऱ्याचा प्रश्न यासह इतर विविध नागरी समस्यांना घेऊन शिवसेना ठाकरे पक्षाच्या वतीनं महानगरपालिकेवर आखे तो खोलो स्वामी हे आंदोलन करण्यात आलं. यावेळी शिवसेना ठाकरे पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी थेट केबिनमध्ये महापालिका आयुक्तांना शहरातील समस्यांची तयार केलेली चित्रफीतच दाखवत निषेध नोंदवला. दरम्यान यानंतर पालिका प्रशासनानं शहरातील नागरी समस्यांकडे दुर्लक्ष केलं तर मूळ शिवसेना स्टाईलनं उग्र स्वरूपामध्ये आंदोलन करण्यात येईल असा इशारा ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी यावेळी दिला आहे. शिवसेना जिल्हाप्रमुख भास्कर आंबेकर यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं. यावेळी शहर प्रमुख बाला परदेशी यांच्यासह कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
हे बघा, या JALNA शहराला जे काही बकाल स्वरूप प्राप्त होत आहे आणि या प्रश्नांमध्ये दोन प्रश्न असे आहेत की एक प्रश्न आहे लोकांच्या जीवनमरणाशी संबंधित आणि दुसरा आहे की या शहराच्या वैभवाशी संबंधित. जसं लोकांच्या जीवनमरणाशी जे प्रश्न आहेत की आज रस्त्यामध्ये पोल आहेत, या रस्त्याच्या पोलला धडकून नूतन वसाहत भागामध्ये म्हणजे रस्ते केले आणि पोल हटवले नाही, शिफ्ट केले नाही, तर नूतन वसाहत भागामध्ये एका इसमाचा मृत्यू झाला. अनेक नागरिक या शहरामध्ये या रस्त्याच्या मधोमध असणाऱ्या पोलला धडकून जायबंदी झाले, काही लोकांचे हातपाय तुटले. आणि मोकाट कुत्र्यांचा विषय जो जीवनमरणाशी संबंधित आहे की भवानीनगर भागामध्ये मोकाट कुत्र्यांनी हल्ला करून एका लहान बालकावर हल्ला केला, त्या बालकाला 107 टाके पडले. मजूर असणारा तो माणूस, त्याला 1.5-2 लाख रुपये हे हॉस्पिटलला खर्च करावा लागले. सुदैवाने बाजूच्या बिल्डिंगवरच्या एका माणसाने बघितलं आणि सर्व लोक पळत आले, नसता त्या बालकाचा मृत्यू झाला असता. पण असं सुदैव गांधीनगरमधल्या बालकाचं नव्हतं. गांधीनगरमधल्या बालकावर हल्ला केला मोकाट कुत्र्यांनी आणि त्या बालकाचा त्यामध्ये मृत्यू झाला. चावले तर अनेकांना या शहरामध्ये अनेकांना मोकाट कुत्री चावली. त्याबरोबर रस्त्यावर जनावरं बसतात, या जनावरांमुळं मधोमध बसतात रस्त्याच्या, अनेक अपघात झाले. मग आता हे विषय लोकांच्या जीवन मरणाशी. अहो, शहराच्या एका जलकुंभामध्ये पाणी वितरित करणाऱ्या एका इसमानं आत्महत्या केली आणि 3 दिवस त्याचं प्रेत त्या जलकुंभात होतं, तेच पाणी त्या परिसरातल्या नागरिकांना वितरित करण्यात आलं. मग आता लोकांच्या जीवन मरणाचा विषय नाही का? म्हणून या विषयावरून आम्ही अनेक आंदोलनं केली, पण प्रशासनानं त्याकडं दुर्लक्ष केलं. दुसरा शहराचा वैभवाचा जो विषय आहे की या शहराचं वैभव मास्टर कृष्णराव फुलंब्रीकर नाट्यगृह आज गेले अनेक वर्ष पडले आणि हे नाट्यगृह म्हणजे या महाराष्ट्रातल्या अनेक दिग्गज कलावंतांनी, अनेक व्याख्यात्यांनी त्यांनी आपली कला आणि यांनी आपले यांचे विचार मांडले आणि या शहरातल्या रसिकांचं हक्काचं व्यासपीठ किती खंडर झाले ते सुद्धा आम्ही यांना चित्रफितीच्या रूपात दाखवलं. महात्मा ज्योतिबा फुले व्यापारी संकुल किती वर्ष झाले पाडून, काय अवस्था आहे त्या ठिकाणची, नगर परिषदेला उत्पन्न देणारं JALNA शहराचं वैभव असणारं संकुल ते सुद्धा पडलंय. आज छत्रपती संभाजी उद्यान जे JALNA शहराचं वैभव त्या उद्यानाला सुद्धा बकाल स्वरूप आलं आहे. त्या ठिकाणी जी रेल्वे होती लहान मुलांची ती बंद पडली, संगीत कारण जे होते ते बंद पडले. तुम्हाला सांगतो की आज त्या उद्यानामध्ये गेल्यानंतर तुमच्या लक्षात येईल सगळीकडे गवतच गवत उगले. त्याच्या बाजूला स्वातंत्र्यवीर सावरकर जलतरण तलाव बांधला. अनेक व्यायाम करणारे किंवा नवीन विद्यार्थी ज्यांना पोहणं शिकायचे असे त्या जलतरण तलावामध्ये पोहायचे. तो जलतरण तलाव किती वर्ष झाले आज बंद आहे. मग हे
आपण या ठिकाणी महापालिका आयुक्तांना निवेदन दिलेलं आहे, काय
नाही निवेदन नाही, आम्ही त्यांना तर चित्रफीत दाखवली प्रत्यक्ष, हे बघा आखे तो खोलो स्वामी. म्हणजे आम्ही ह्या प्रश्नांवरून आंदोलन केले, तुम्ही बघतच नव्हते, म्हणून आम्ही हे सगळं चित्रीकरण केलं आणि तुमच्या रूममध्ये आणून तुम्हाला दाखवलं आता की आखे तो खोलो स्वामी. आणि आम्ही त्याचा समारोप हाच केला की तुम्ही या सर्व प्रश्नांवरून आम्हाला खूप आश्वासन दिले, पण तुम तो धोखेबाज हो, वादा करते हो और भूल जाते हो. यांना समारोप झाला या चित्रफितीचा.
त्यांनी काय आश्वासन दिले का किती दिवसात?
बरं, वारंवार तुम्ही आंदोलन करताय, मात्र तुमच्या आंदोलनाकडे दुर्लक्ष होतंय, अजूनही प्रश्न सुटलेले नाही.
नाही, आता ते
आता काय इशारा आहे पुढचा?
हे बघा, आता हे दुर्दैव आहे शहराचं की जे थोडंफार केलं त्याचा खूप मोठा गाजावाजा होतो आणि जे मूळ नागरिकांच्या जीवनमरणाशी असणारे विषय त्याकडं प्रचंड दुर्लक्ष. शहराला एक बकाल स्वरूप झालं आहे, बकाल रूप आलं, हे तर नागरिकांना सुद्धा माहिती आहे ना. मग आता आमच्या ह्या प्रश्नांकडं आम्ही का कोणासाठी करतो आंदोलन? जनतेसाठी, शहरवासियांसाठी करतो. आम्हाला अंगावर घ्यावं लागतात सत्ताधाऱ्यांना, या प्रशासनाला आम्हाला अंगावर घ्यावं लागतं, पण आम्ही घेतो. त्यासाठी आम्ही आहे जनतेच्या. आमची शिवसेना ही जनतेसाठीच निर्माण झालेली संघटना आहे. आता जर यांनी समजा ह्या अशा चांगल्या पद्धतीच्या आंदोलनाला दाद दिली नाही तर मग आता शिवसेनेचं जे मूळ आंदोलन आहे ते करावं लागेल.
NTV news Marathi, Jalna.